चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. देवाला किती छान फुलं आहेत, बघितलं काय? अरे बापरे, आता देवाला हेच घालायचं फुल. बाप्पाला घालूयात हे फुल. चला, छान छान. आज काय वॉकिंगला जायला होत नाही बहुत. रस्ता किती सुंदर दिसतोय. मोरया बाप्पा मोरया. मगाशी दिवा लावून गेले होते येऊन, म्हटलं दिवा लावलेला आहे आपण सगळ्यांनी देवाला घातलेलं आहे. मोरया, किती छान बसलं बघा. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, एकदंत वक्रतुंड कार्यारंभे सदा म्हणा, गजानना गजानना मंत्र जपा हो पुन्हा पुन्हा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त भगवंत भगवंत. सूर्यनारायण आज कुठे आहेस रे सूर्यनारायण? हे बघा पक्षी, सगळं वैभव कसे बसलेत बघा, पाऊस नाही आहे म्हणून. हे आपलं नेहमीचं झाड सुंदर सुंदर दिसणारं. सकाळी सकाळी उठल्यावर बाप्पाला यायचं, बाप्पाचं दर्शन घ्यायचं, किती छान वाटतं. केलं पाहिजे हे सगळं, राखलं पाहिजे आपण ह्या सगळ्या गोष्टी. ओके, भगवंत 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 गणपती बाप्पा मोरया. दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. असा संपूर्ण दिवस माझा छान जाऊ दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे भगवंत. ही जी ऊर्जा आहे ही इथे लावायची. आपण इथे लावतो ना, इथे लावायची. भगवंत हल्ली यूट्यूबमुळं किती गोष्टी कळतात आपल्याला, होय की नाही? सांगणारं कोण नसतं, खूप गोष्टी कळतात, छान वाटतं पण त्यामुळे. नमस्कार नमस्कार. चला हे घ्या पेपर तुम्हाला. अब डोसा खाने का टाइम हो गया. चला बघा बरं, छान सगळी तयारी करून गेले होते. डोसा मिक्स, रवा आणि कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, ओवा, मीठ. डोसा प्रीमिक्स असलं की नाही असं दहा मिनिटात होतंय बघा तयार. लहान मुलांना तर एवढं छान वाटतं ना खायला, मस्त वाटतं आणि एक टेस्टच भारी येते. आणि मी काय हे आत्ता आहे बघा, आत्ता मिक्स केलं, झालं की नाही एका मिनिटात मिक्स. बस इकडे मी तवा ठेवलाय जस्ट. आता एकदम खातानाच दाखवणार आहे हां तुम्हाला, कारण इतरही आज दिवसभर गप्पा मारूया की सारखं तुम्ही डोसा म्हणता, मी डोसा म्हणते, तुम्ही म्हणता मॅडम डोसा दाखवला नाही, मग मी पण लगेच तेवढंच काम करत असते. त्या चॅनलचं नाव नुसतं डोसा चॅनल ठेवायची पाळी येईल हां, ओनली डोसा डोसा. <clears throat> चला, शंभर आकडे म्हटले की बरोबर तो डोसा होतो. आता मी त्याच्यावरचं ताट काढलेलं आहे, हे बघा मस्त. आता एक शंभर आकडे म्हणूया, म्हणजे आपला डोसा तयार. खमंग वास तर आज उत्तप्प्यासारखं यायला लागलाय ना, मस्त. चटणी आहे, लोणी आहे. सून नवीन घरी आली की सासू बॉसिंग करते आणि सून एक वर्ष दोन वर्ष झालं की सासू स्वतःला रिटायर करते हो खुळ्यासारखं सुरुवातीपासूनच. आता सून आली, मी निवांत, मी बसून राहते, मी येऊ करते, फक्त काम करायला जणू काय मोलकरीण असल्यासारखं सुनेकडनं काम करून घेतात सासवा. आणि मग सास सुना काम करत करत सगळं घराचा ताबा घेतात, मग सासवांची पंचायत होते. मग सासवांना बाजूला बसा म्हटलं की राग येतो. सुरुवातीला त्यांना वाटतं की आपण त्या सुनेला मोलकरणीसारखं वागवावं, नंतर सासूला ते सुना येऊच नको म्हणतात, साईडलाच एका ठिकाणी बस, तुला दोन वेळचं खायला घालते. तो हक्कच निघून जातोय सासूचा. छान झालाय नाही डोसा, एकदम टेस्टी टेस्टी. <laughs> आज मला किलोवर पीठ करायचं आहे. माझ्याकडचं आहे खरं तर, पण त्याच्यामध्ये मी काळी मिरी घातली. मला मैत्रिणीला पीठ पाठवायचं आहे. ती म्हणती <laughs> बाळणपण चालू आहे तिच्याकडं, त्यामुळे तिला करायला वेळ नाही. आणि गिरणी वगैरे हल्ली सगळं रेडीमेड, त्यामुळे गिरणी प्रकार जवळपास तिच्या नाही वाटतं कुठं. घर घंटा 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 पण नाही वाटतं, घरघंटी. तिला आता विदाऊट काळी मिरी करून पाठवायचे पीठ एक दोन किलो. म्हटलं बरं पाठवते. आणि आता पूर्वीसारखं इकडं तिकडं जावं लागत नाही हो. पार ते पार्सलवाले सुद्धा घरी येऊन घेऊन जातात आणि आपल्या घरासमोरच आहे की, इस्त्रीच्या दुकानाच्या समोरच आहे की पार्सल सेवा. आपलं घर एवढं प्राईम लोकेशनला आहे ना, काय आहे सगळं घरातनं बाहेर सुद्धा पडायचं, घरातनं बाहेर पडायचं पण पन्नास पावलावर सगळं. चला आता मी पण खाऊन घेते. एकूण पाच डोशांचं आमचं हे पातेलो. रोज आठवण येते माझ्या मैत्रिणीच्या नातीची, यामुळे त्या ती कुंडा त्याच्यात मिळालेला आहे. माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीने दिलेला आहे तिची नात झाल्यावर. तर डोसा हा आणि हा एक डोसा, तिच्यात दोन होतील आता, हा एक. त्यामुळं गोळी घेतलेली आहे सोबत. तर आता एक डोसा आपण घालू आणि त्यानंतर आपण गप्पा मारू. तुमच्यापैकी कोणतरी म्हणतं हा काय व्हिडिओ आहे का, ह्या व्हिडिओला काय अर्थ आहे? हे जीवन आहे, तुमचं माझं जीवन आहे. प्रत्येक गृहिणीचं, प्रत्येक आईचं, प्रत्येक बायकोचं हे जीवन आहे. कळलं? म्हणून मी तुम्हाला म्हणत असते इन्फोटेनमेंट, गप्पा मारत मारत एंटरटेनमेंट. तुम्हाला काय असतं परीक्षेमध्ये कसं लिहितात ना प्रश्न उत्तर, तसं पाहिजे असते. इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी, यामध्ये जशी पुस्तकं असतात तसं तुम्हाला वाटतं अभ्यास, आणि परत रिपीट होऊ नये विषय. हे कुठलं काय आम्ही रिपीट करतो, हा विषय रिपीट झालाय, हा विषय रिपीट झालाय असं तुम्ही लिहि सांगत असता. हो, शंभर वेळा रोज आम्ही बोलू शकतो. तुम्ही रोज डोसा बघू शकता की नाही तसं. तर <clears throat> तुम्ही डोसा नुसताच बघू शकत नाही, डोसा आम्ही खाऊ पण शकतो, आम्हाला कंटाळा पण येत नाही त्याचा. आवडीनं आपण जेव्हा आपण संसार करतो तेव्हा आपल्याला कंटाळा येतो का संसाराचा? तेच तेच करतो ना आपण गृहिणी, नोकरी तीच तीच करतो का नाही आपण, मग कंटाळा येतो का? काय येत नाही, मनापासून करतो आपण, म्हणून आम्हालाही ह्या डोशाचा कंटाळा येत नाही. कळलं तुम्हाला? खाऊन कंटाळा येत नाही का? नाही येत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, थांबा जरा, लोणी घेतलो, चला. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्यामध्ये जो नॅचरल असतं ना सगळं, हे मला दाखवायचं असतं. ह्याच्यात काही फारसा बौद्धिक नाही आहे, पण इन्फॉर्मेशन असते, एंटरटेनमेंट असते, एन्जॉयमेंट असते, हो का नाही? ते महत्त्वाचं. रोजचं जीवन आनंदाने जगा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं असतं. कंटाळा करू नका, चिडचिड करू नका. होते कधी कधी, पण तरी पुन्हा त्याच्यात आनंद निर्माण करा काहीतरी. मी सांगते तुम्हाला माझं काय झालं. गेले दोन दिवस माझी इतकी मानसिक स्थिती उदास होती, उदास होती, तुम्हाला सांगते, माहिती आहे तुम्हाला कारण मी सांगितलंय. तर <clears throat> फारच उदास होती. मग मी काल काय केलं, शेवटी कपाट आवरायला काढलं. म्हणलं नाहीतरी आता सणावाराचे दिवस आलेले आहेत, ह्या साड्या त्या साड्या, ह्या साड्या बाहेर काढायच्या, त्या साड्या आधीच्या साड्या आत ठेवायच्या, कुठले ब्लाऊज होत आहेत नाही होत आहेत सगळं बघायचं. तर ते काम केलं काल मी दिवसभर त्याच्यातच होते. साड्या, ब्लाऊज, ज्वेलरी, कुठली ज्वेलरी आपल्याला पाहिजे कुठली नको. काय व्हायला लागलं होतं माहिती आहे का, तोच तोच ब्लाऊज सारखा घालायचा, तीच तीच साडी सारखी घालायची, तीच तीच ज्वेलरी सारखी घालायची, असं सुरू झालं होतं. आणि हातच लावला जाईना आणि परत नवीन तर मागवलं जात होतं. आतमध्ये जे जे सगळं म्हणतात ना की साईडला पडलेलं, आतल्या बाजूला गेलेले दागिने, साड्या, त्याला हातच लावला जाईना. ते सगळे एका पोतात भरले आणि ठेवले आतमध्ये. म्हटलं ते सरकवायचे, कोणाला तरी देऊन टाकायचे. चांगले ब्लाऊज, चांगल्या साड्या, त्याच त्याच किती वेळा नेसायच्या ना, तोच तोचपणा. नेसणाऱ्याने सुद्धा आनंदाने नेसला पाहिजे पुढचे दहा वर्ष. ज्वेलरीचं पण तसंच केलं.
चांगली पोतभर ज्वेलरी बाजूला काढली. म्हटलं आता अजिबात ही घालायची नाही, सगळी छान छान छान, अजिबात घालायची नाही. छान आहे म्हणून तीच घालायची, छान आहे म्हणून तेच घालायचं, आणि बाकीचं छान छान आहे ते तसंच ठेवलं आहे. मग ते सगळं बाहेर काढलं, बघितलं आपल्याकडे काय काय आहे, स्वच्छता केली. धूळ धूळ झालेलीच असते ना. आणि सगळं छान ह्या वर्षभरात मी भरपूर जे वापरलं ते सगळं बाजूला काढलं. म्हटलं तेच तेच वापरायचं नाही. कुठेही जायचं असलं तर पटकन तेच मंगळसूत्र घालायचं, कुठेही जायचं असलं तरी पटकन तीच साडी नेसायची, तेच ब्लाऊज. आणि एकच ब्लाऊज किती वेळा नेसाय घालायचा ना, चांगलं होतंय चांगलं होतंय म्हणून सगळं काढलं बघा, बाजूला काढलं. आता देऊन टाकणार आणि ते सगळं अजिबात ठेवणार नाही. समोर दिसलं की पुन्हा मी तेच घालणार, मला माहिती आहे, आवडतंय ना खरं तेच, त्यामुळे मी पहिलं देणार आहे ते. सगळं आतलं दुसरं बाहेर काढून ठेवणार आहे. आपलं तसंच होतं, आवडतं तेच सारखं घालायचं. गोळी घेते मल्टीव्हिटॅमिन. चला आज अजूनही काय एक कपाट आवरायचं आहे. आज आता ड्रेसचं कपाट आवरणार आहे. काल साड्यांचं आवरणं आवरलं, ब्लाऊज निम आज थोडे ब्लाऊज बघितलेत, आता आज बाकीचे ब्लाऊजचं सगळं सॉर्टिंग करणार आहे जे होत नाही आहेत, कारण माझा आता हात वर जात नाही, एवढाच जातोय ना. मग सगळे ते वरनं घालायचे ब्लाऊज. नवीन नवीन पद्धत आहे, नवीन नवीन फॅशन आहे, तोपर्यंत बहिणींना वगैरे देऊन टाकते. काय करणार त्याला ठेवून तर काय करू, नंतर ती फॅशन जाणार. आणि माझा आता हा बरं व्हायला अजून वर्ष लागणार, तोवर ती फॅशन जाणार. जाऊ दे, वापरणारे हौशीने वापरतील ना, मग झालं की. घेताना हौशीने घेतलं, एक एकदा पण अंगाला लावलेलं नाही आहे ब्लाऊज, ते स्ट्रेचेबल त्याचं सांगते त्यांना हो म्हणून हावरटासारखं घ्यायचं ते, आणि नंतर असं होतंय असं झालंय. <laughs> तुम्ही म्हणता तसं कुठून दृष्ट लागली कुठं अंगा हातात घालताच येईना, एकही ब्लाऊज घालता येईना. जाऊ दे, चला. आणि एक हाफ मावशींच्यासाठी करून ठेवायचा आता. चाय पिएंगे, चाय पिएंगे.
गरम गरम कोण सांगितलंय बाईला तुम्हाला चहा? विसरले द्यायला. लाईट जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. इन्व्हर्टर आहे म्हणून जरा चाललंय काम, पण मग लाईट लावला की पंखा बंद करायचा, पंखा लावला की लाईट बंद करायचा, कारण जाणारे लाईट परत कधी येणार माहीत नसतात म्हणून. चलो चाय पिएंगे जब हम नाश्ता करेंगे. बारा वाजत आले परत, आता पुन्हा दुसरा चहा, तिसरा चहा चालूच आहे. Enjoy life. आज दाखवलेल्या व्हिडिओतली प्रत्येक गोष्ट मोटिवेशनल कशी होईल असं मी तुम्हाला बघत असते. तुम्हाला काय वाटतं, मी पाणीच काय पिते, मी गोळीच काय घेते? ह्या सर्व साठीनंतर गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, त्या मी स्वतः करून दाखवत असते. म्हणजे मी जगते आणि तुम्हाला दाखवत असते की कसे जगावे, होय की नाही? काही ना जमतो दुसऱ्याचं चांगलं बघायला, काही ना जमत नाही. स्वभाव अपना अपना. <laughs>